नमस्कार, मी रफिक बागवान, बहुजन हक्क अभियान महाराष्ट्र राज्य प्रदेशाध्यक्ष. अ, आम्ही या ठिकाणी हैदराबाद रोडवर असलेली आहे अ, जगदंबा हॉटेल आणि त्याच्या लागत असलेली बिअर शॉपी. आज आम्ही या ठिकाणी सन्मान्य अधिकारी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना व सन्मान्य पोलीस आयुक्तांना व सन्मान्य अधीक्षक साहेब उत्पादन शुल्क व <clears throat> या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यात आलेलं आहे. हैदराबाद रोड येथील हॉटेल जगदंबा त्या लागत असलेली बिअर शॉपी तसेच हॉटेलमध्ये ठिकाणी हॉटेलमध्ये सर्व नियम कायदा धाब्यावर बसून रासपणे देशी विदेशी दारू उपलब्ध करून देत आहेत. ते पिण्या स्वतंत्र स व्यवस्था करीत गर्दी जमावून रात्री बारा ते तीन वाजेपर्यंत बिअर शॉपी व हॉटेल चालू ठेवलेले आहेत. त्या ठिकाणी हैदराबाद रोड जे हायवे रोड आहे त्या ठिकाणी बरेचपैकी भांडण, ॲक्सिडेंट असे कृत्य घडत आहेत. कुठंतरी या बाबतीत याला आळा बसायला पाहिजे. आम्ही संघटनेच्या वतीनं आज या ठिकाणी निवेदन दिलेले आहेत. त्या निवेदनाला त्या ठिकाणी ते कारवाई व्हायला पाहिजे, अन्यथा नाही झाली तर आम्ही संघटनेच्या वतीनं आंदोलनही करू. धन्यवाद.